श्री दत्तात्रय महाराज की जय. त्रेतायुगामध्ये अवतार झाला, अनुसयेला पुत्र जन्मला, अत्री ऋषींना हर्ष दाटला. श्री दत्त नाम शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्त नाम शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. बद्रिकाश्रमी घेती अवतार, कर्मभूमी जीवा करी उद्धार, करी वास्तव सह्याद्रीवर, चारी युगामध्ये करी संचार, जो बाळा जो जो रे जो. चारी युगामध्ये करी संचार, जो बाळा जो जो रे जो. ऋषी कुळामध्ये प्रभू जन्मले, सैंगमुनी नाव त्यांचे पहिले, बाल चमत्कार त्यांनी दाविले, देवाधिदेव जन्मास आले, जो बाळा जो जो रे जो. देवाधिदेव जन्मास आले, जो बाळा जो जो रे जो. वाराणसीचे करुणी स्नान, कोल्हापुराशी भिक्षाही जान, पांचाळेश्वरी करी भोजन, माहुरी निद्रा घेती भगवान, जो बाळा जो जो रे जो. माहुरी निद्रा घेती भगवान, जो बाळा जो जो रे जो. अनुसयाचे सत्व घेण्याला, हरिहर ब्रह्म आले दाराला, गारा शिजवणी द्यावे आम्हाला, स्नान करुणी येतो घराला, जो बाळा जो जो रे जो. स्नान करुणी येतो घराला, जो बाळा जो जो रे जो. गार गोटे भांडे अग्नी ठेविले, सैंगमुनीने सर्व जाणिले, अग्निजवळी धावत गेले, कृपादृष्टीने अन्न शिजले, जो बाळा जो जो रे जो. कृपादृष्टीने अन्न शिजले, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देव हो आले परतुनी, नवल झाले अन्न पाहुणी, वाढा भोजन नग्न होऊनी. करी हट्ट हो देव हे तिन्ही, जो बाळा जो जो रे जो. करी हट्ट हो देव हे तिन्ही, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेने केले वंदन, श्री दत्त प्रभू हे आले धावून. हात तिघांच्या माथी ठेवून, झाले बालक देव हे तीन, जो बाळा जो जो रे जो. झाले बालक देव हे तीन, जो बाळा जो जो रे जो. कैलास वैकुंठ वार्ता हो गेली, रमा उमा आणि सावित्री आली. अनुसयेला विनंती केली, पती आमुचे दे ग माऊली, जो बाळा जो जो रे जो. पती आमुचे दे ग माऊली, जो बाळा जो जो रे जो. ओळखावे तुम्ही तुमचे पती, रूप पाहुणी भुलली मती. तीन देवी ह्या करी विनंती, सत्व अनुसया महान किती, जो बाळा जो जो रे जो. सत्व अनुसया महान किती, जो बाळा जो जो रे जो. सांगे अनुसया सेंगा बाळाला, पूर्ववत करा तिन्ही देवाला. सेंगाणे हात ती घालाविला, हरिहर ब्रह्म आले रूपाला, जो बाळा जो जो रे जो. हरिहर ब्रह्म आले रूपाला, जो बाळा जो जो रे जो. केले वंदन तिन्ही देवान, सेंग मुनीचे धरी चरण. अनुसयेचे सत्व पाहून, गेले देव सारे स्वर्गा निघून, जो बाळा जो जो रे जो. गेले देव सारे स्वर्गा निघून, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्तराया अगम्य लीला, देवल ऋषीचा गर्व हरिला. वाळूचे लिंग गेले न भाला, श्री दत्ताने लिंग खाली दाबिला, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्ताने लिंग खाली दाबिला, जो बाळा जो जो रे जो. परशुरामा अशी देऊनी भेट, खांदी कावड फुटला कोंब, कोरी भूमीची दावती वाट. परशुराम जोडी देवाला हात, जो बाळा जो जो रे जो. परशुराम जोडी देवाला हात, जो बाळा जो जो रे जो. गोरक्षनाथ म्हणे देवाला, होतो अदृश्य शोधावे मला. मेंढूक होऊन गेला तळ्याला, जलसंचार करू लागला, जो बाळा जो जो रे जो. जलसंचार करू लागला, जो बाळा जो जो रे जो. श्रीदत्त घेती खेकडा वेश, गेले पाण्यात खोल तळास. मेंढूक धरुणी आणिला वर, गोरक्षाची मती झाली हो स्थिर, जो बाळा जो जो रे जो. गोरक्षाची मती झाली हो स्थिर, जो बाळा जो जो रे जो. श्रीदत्त बोले गोरक्षा आम्ही, होतो अदृश्य शोधावे तुम्ही. झाले अदृश्य श्रीदत्त स्वामी, गोरक्षाची विद्या झाली निकामी, जो बाळा जो जो रे जो. गोरक्षाची विद्या झाली निकामी, जो बाळा जो जो रे जो. गोरक्षाचे झाले गर्वहरण, गेले प्रभूच्या चरणी शरण. नवनाथाचा तू आदिनाथ, करी प्रार्थना गोरक्षनाथ, जो बाळा जो जो रे जो. करी प्रार्थना गोरक्षनाथ, जो बाळा जो जो रे जो. राजा अरळक दुःखी हो भारी, तिन्ही तापाने तळमळ करी. श्री दत्तराया देती दर्शन, शंभोली शंभोली देती आशिष, जो बाळा जो जो रे जो. शंभोली शंभोली देती आशिष, जो बाळा जो जो रे जो. सहस्रार्जुन दुःख हो मोठे, कुष्ठरोगाने गळाली बोटे, दोन्ही हाताने होते हो खुळे. श्री दत्त प्रभूने दर्शन दिले, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्त प्रभूने दर्शन दिले, जो बाळा जो जो रे जो. सहस्रार्जुन उभा ठाकला, खुळ्या हातावर जाळी निखारा. श्री दत्त प्रभूला धूप दाविला, घाली लोटांगण प्रभू पदाला, जो बाळा जो जो रे जो. घाली लोटांगण प्रभू पदाला, जो बाळा जो जो रे जो. सहस्रार्जुना दिधला वर, दिले तयाला सहस्त्र कर. कुष्ठरोग तो केला की दूर, दुःख दीनाचे करीतो पार, जो बाळा जो जो रे जो. दुःख दीनाचे करीतो पार, जो बाळा जो जो रे जो. त्रेतायुगात अवतार घेशी, आदि कारण या मार्गाशी, भक्त संकटी तू धाव घेशी. श्री दत्त नाम हे जीवाची काशी, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्त नाम जीवाची काशी, जो बाळा जो जो रे जो. मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला, श्री दत्त वर्णन पाळणा गाईला. कवी ब्रिजलाल वंदितो तुला, काव्य करण्याचा छंद दे मला, जो बाळा जो जो रे जो. काव्य करण्याचा छंद दे मला, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्तात्रय महाराज की जय.